Kolhapur च्या कलाकारांनी कलेच्या क्षेत्रात जागतिक स्तरावर आपला ठसा उमटवलाय. विशेषतः सोन्या चांदीचे दागिने आणि मूर्ती तयार करण्याची इथल्या कलाकारांची खासियत आहे. मध्य प्रदेशातील एका भाविकानं 51 इंच उंचीच्या चांदीच्या गणेश मूर्तीची मागणी केली होती. त्यानुसार कोल्हापुरातील कृष्णा आर्ट्स वृद्धी सिल्वरमध्ये 25 दिवस सलग मेहनत करून अत्यंत सुबक अशी 35 किलो चांदीची लालबागचा राजा रूपातील आकर्षक गणेश मूर्ती तयार केली आहे, अशी माहिती जयेश ओसवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur ला कलानगरी म्हणून ओळखलं जातं. कोल्हापुरी चप्पल, गूळ, त्याचबरोबर सोन्या चांदीचे कलाकुसरीचे दागिने आणि विविध मूर्ती बनवल्या जातात. या वस्तूंना राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली मागणी आहे. मध्य प्रदेशातील एका भाविकानं कोल्हापुरातील कृष्णा आर्ट्स वृद्धी सिल्वरशी संपर्क साधून 51 इंच उंचीची आणि 35 किलो चांदीची लालबागचा राजा रूपातील गणेश मूर्ती तयार करून देण्याची मागणी केली होती, असं उद्योजक जयेश ओसवाल यांनी सांगितलं. 35 किलो चांदीपासून पोकळ मूर्ती तयार करण्याचं कौशल्य कोल्हापुरातील कारागिरांकडे असल्यानं त्यांनी प्रताप साळोखे या कलाकाराच्या सहकार्यानं अवघ्या 25 दिवसात 51 इंच उंचीची 35 किलो चांदीची अत्यंत सुबक अशी गणेश मूर्ती तयार केली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचे विविध भाग करून मोल्ड काढले, त्यानंतर डाय आटणी, पास्टा, बेटकाम, कटिंग, जोडकाम, नक्षीकाम केलं. शेवटी फिनिशिंगसह विविध प्रक्रिया होऊन सुबक आणि देखणी मूर्ती साकारली गेली. कोल्हापुरातील कलाकारांनी अत्यंत मेहनतीनं आणि अंगभूत कलेचा वापर करून लालबागच्या राजाची नेत्रदीपक मूर्ती बनवली आहे, असं शैलेश आणि वैभव ओसवाल यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.